बाबा सिद्दीकी अजित पवार गटात प्रवेश करणार, दहा तारखेला मुंबईत पक्षप्रवेश सोहळा, सूत्रांची माहिती. राज्यसभा निवडणुकीसाठी फडणवीसांची दिल्लीत नड्डांसोबत चर्चा, भाजप चौथा उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा. थोड्याच वेळात महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक, प्रकाश आंबेडकर बैठकीला हजर राहणार का भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष. मंत्रिमंडळातून मला कधीही बाहेर काढू शकतात, भुजबळांचं सूचक विधान, तर अधिकार मुख्यमंत्र्यांचा असल्याचं देखील केलं महत्त्वाचं विधान. पक्षात माझी घुसमट होत नाही, भाजपकडून कोणतीही ऑफर नाही, अंजली दमानियांच्या दाव्यावर भुजबळांचं स्पष्टीकरण. भ्रष्टाचार हाच भाजपचा चेहरा, भुजबळांच्या भाजप प्रवेशासंदर्भात ईडीलाच विचारा, संजय राऊतांचा खोचक टोला. आणि मराठा सर्वेक्षणाचा आजचा शेवटचा दिवस, आज मध्यरात्री सर्वेक्षणासाठीचा ॲप बंद होणार, तर मुदतवाढीसाठी सरकारचं राज्य मागासवर्ग आयोगाला पत्र.